नमस्कार, R M W presents cure for sure या कार्यक्रमामध्ये मी स्नेहल शिंदे आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, नुकतेच काही दिवसापूर्वी बातमी वाचली की एका गृहस्थाचा सर्पदंशाने मृत्यू झाला. खरं तर जेव्हा पोस्टमार्टम करण्यात आलं तेव्हा लक्षात आलं की मृत्यू हा सापाच्या चावल्याने झालेलाच नव्हता, तो हार्ट अटॅकने झाला होता. म्हणजे काही काही गोष्टी अशा असतात की ज्या मनात प्रचंड भीती करून ठेवतात. काही आजारांचं देखील असंच असतं आणि त्यातलाच एक आजार तो म्हणजे cancer. नुकताच चार फेब्रुवारीला आपण वर्ल्ड cancer डे म्हणून सगळीकडे साजरा करण्यात आला. साजरा म्हणणं खरं तर चुकीचं राहील, पण awareness साठी तो साजरा केला जातो जेणेकरून त्याच्या मृत्यूचं प्रमाण कमी व्हावं. आणि याच विषयाच्या अनुषंगाने आज विशेष कार्यक्रम घेऊन आम्ही तुमच्या समोर आलेलो आहोत आणि आपल्यासोबत आहेत आज डॉक्टर स्मिता गुप्ते. नमस्कार मॅडम, आपल्या आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार. Thank you.
मॅडमची पस्तीस वर्षांपासनं मॅडम cancer क्लिनिक म्हणून त्यांचं क्लिनिक आहे आणि त्या पस्तीस वर्षांपासून प्रॅक्टिस करतायत. त्यांचं कामच खरं तर त्यांची ओळख आहे, कारण पस्तीस वर्ष cancer दुर्धर आजारासोबत लढणाऱ्या लोकांची सेवा करणं खरं तर हे फार मोठं काम आहे आणि त्याबद्दलच आपण मॅमसोबत आज चर्चा करणार आहोत. मॅडम, cancer जसं मी सुरुवातीलाच जे उदाहरण घेतलं की याच्याबद्दल लोकांना भीती खूप जास्त आहे आणि आता तर असं झालंय की शुगर, बी पी, डायबिटीज हे जसे आजार कॉमनली चर्चा केल्या जातं तितक्याच कॉमनली cancer चं देखील प्रमाण आढळतं. यासाठी काय कारणीभूत असावं असं तुम्हाला वाटतं?
बरोबर आहे. <clears throat> कारण पूर्वी आम्ही जेव्हा cancer awareness चे प्रोग्राम्स करायचो, लोकांमध्ये जागृती यावी म्हणून, तेव्हा लोकं पळून जायची, कोणीच यायची नाहीत.
हं. हं.
पण आता तो इतका कॉमन झाला आहे की लोकांना तसं बी पी, शुगर गोळीनी बरं होतं, तसं cancer ला पण एक गोळी दिली की झाला, बरा होऊन जाईल.
अच्छा.
त्यामुळे लोकांचा awareness पण आहे, आणखीन काय नवीन आहे ते जाणून घेण्याची उत्सुकता पण आहे आणि रिसेप्टिव्हनेस पण आहे.
हं. हं.
म्हणजे लोकं ते करायला तयार असतात.
बरोबर.
हा एक फार महत्त्वाचा बदल आता झालेला आहे असं मी म्हणेन. जसं आता तंबाखूचं व्यसन आहे, ते तर आपण ऐकतो की आपले बरेच पूर्वीपासून लोकं तंबाखू खायचे, पण तरी इतक्या प्रमाणात cancer चं प्रमाण नव्हतं. ते आहे ह्याला.
तुम्हाला असं म्हणायचंय की cancer मध्ये पण बरेच प्रमाण असतात. त्याच्यामध्ये कॉमनली आपल्या भारतामध्ये जो बघायला मिळतो तो म्हणजे मुख कर्करोग.
हां.
तर त्याबद्दल काय सांगाल की म्हणजे त्याचं प्रमाण बाकी cancer च्या तुलनेमध्ये जास्त आहे आपल्या देशामध्ये?
नाही, म्हणजे आपण जे बघत होतो की काय कारणं आहेत, म्हणजे आपण समजतो की फक्त तंबाखू सेवन हेच एक महत्त्वाचं कारण आहे, पण तसं नाही.
हां.
म्हणजे तंबाखू सेवनाच्या पेक्षा त्याच्यामध्ये जे ॲडिटिव्ज घातले जातात, जसं खर्रा झाला, गुटखा झाला, तर त्याच्यामध्ये फक्त तंबाखू नसून इतर काही रसायनं मिळवल्या जातात.
हं. हं.
कधी कधी तर फक्त काचेचा चुराही मिळवला जातो.
बापरे!
तर त्यामुळे आपण खातो ते नक्की काय आहे तेच आपल्याला माहिती नसतं.
<chuckles>
फास्ट फूड आपण घेतो, जंक फूड घेतलं जातं, आपल्या नियमितता नाही अजिबात जीवनामध्ये.
हं.
इतकं लाईफ फास्ट झालेलं आहे की खाणं पिणं झोपणं कशालाच माणसाला वेळ राहिलेला नाही आहे.
आपण नुसतं पैशाच्या मागे, काहीतरी करण्याच्या मागे नुसतं धावत सुटलेलो आहोत.
हं.
तर तो जो स्ट्रेस आहे तो पण आपल्या शरीराला एवढा सहन करायची शक्तीच नाही आहे. म्हणजे समजा आपण चालत आहोत, आणखीन त्याच्याशी आपण एकदम कारच्या स्पीडनी धावायला लागलो, जेट विमानाच्या स्पीडनी धावायला लागलो, तर आपल्या हृदयावरती, शरीरावरती नक्कीच परिणाम होईल.
हं. हं.
त्यामुळे आपल्याला आपली स्पीड आहे ती कमी करायला पाहिजे.
अच्छा.
नियमित जेवण जेवण पाहिजे, सकस आहार पाहिजे. तर ह्या सगळ्या ज्या आहेत आपल्या नियमितता आपल्याला आयुष्यामध्ये आणायला पाहिजे, व्यायाम नियमित करायला पाहिजे.
हं.
हे केलं तर नक्कीच काही अंशी तरी प्रतिबंध लागू शकेल.
अच्छा. कर्करोग हा असा आहे की शरीराच्या कुठल्याही अवयवाला तो होतो, त्याचे वेगळे वेगळे प्रकार आहेत.
बरोबर आहे. राईट.
पण आपल्याकडे प्रकर्षाने ज्याची चर्चा केली जाते तो म्हणजे मुख कर्करोग. तर आपल्याकडे त्याचं प्रमाण इतर कर्करोगाच्या प्रमाणापेक्षा जास्त आहे, काय सांगाल?
हो, म्हणजे आपण तर म्हणू शकतो की विदर्भ आणि स्पेशली वर्धा जिल्हा ही तर मुखकर्करोगाची राजधानीच आहे.
अरे बापरे.
म्हणजे हायेस्ट इन्सिडन्स आहे आपल्याकडे ह्याचा, म्हणून मी म्हटलं की राजधानी आहे ती मुखकर्करोगाची.
<chuckles>
आणखीन हे जे आहे लहान वयापासून जी व्य विविध व्यसनं आहेत ती ह्याच्याकरता महत्त्वाचं कारण आहे.
हं.
जसं तंबाखू झाला, गुटखा झाला, पान मसाला, खर्रा, हे सगळं तर आहेच.
हं.
त्याच्यासोबत दारू पण जर का माणूस पित असेल तर सोने पे सुहागा, म्हणजे त्याचा जो इफेक्ट एक असेल तो आणखीन दसपट होतो.
हं.
त्याच्याशिवाय फक्त तंबाखू हेच कारण नसून कधी कधी H P V virus infection, human papilloma virus infection, ज्याच्यामुळे सर्व्हायकल cancer होतो, ते पण एक महत्त्वाचं कारण आहे.
हां, कारण बिलकुल. हं.
कारण काही लोक म्हणतात की मी तर काही तंबाखू खात नाही, काही नाही, तरी मला काय झाला?
हां, काही लोक असे पण असतात की ज्यांनी कधीच व्यसन केलेले नसतात.
बरोबर आहे. तर जसं आता मी एक एच पी व्ही सांगितलं, दुसरं म्हणजे कधी कधी आपल्याला एखादा दात आहे तो टोकदार असतो, तो सतत टोचत असतो, तर तो टोचतोय टोचतोय तुम्ही तो घासून घेतला नाही डेंटिस्टकडे जाऊन, त्याच्यामध्ये cancer होऊ शकतो.
हं.
जे नकली दात किंवा कवळी असते डेंचर, ते जर का बरोबर फिट होत नसेल तर तिथे सतत टोचून पण cancer होतो. तर त्यामुळे आपल्याला कुठेही जर का काही क्रॉनिक इरिटेशन किंवा बोचत असेल तर ती बोच कशामुळेची आहे आणखीन ती काढून टाकणं आवश्यक आहे आपल्याला.
अच्छा. हं.
म्हणजे फक्त तंबाखूमुळेच होईल असं नाही, तर ही इतर कारणं पण त्याच्यामध्ये आवश्यकपणे आपण बघायला पाहिजे.
म्हणजे बरोबर. म्हणजे नुसतं व्यसन केलं नाही म्हणजे cancer होणार नाही असं म्हणणं चुकीचं ठरेल.
असं नाही आहे. नाही,
मॅडम, आणखी एक की अलीकडे <chuckles> व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जे काही शेअर होतं बऱ्याचदा आपण त्याला खरं मानतो. कधी ती माहिती चुकीची असते किंवा बरोबरही असते. पण कागदी कपामध्ये जे चहा घेण्याचं अलीकडे की बुवा त्याच्यामधनं ते गरम चहा टाकल्यामुळे त्याच्या आतल्या प्लास्टिकमुळे cancer डेव्हलप होत आहे, हे कितपत खरं आहे?
असं आपण क्लिअर कट तर म्हणू शकत नाही की तुम्ही पाच वर्ष कपामध्ये चहा प्यायले आणि सहाव्या वर्षी cancer होईल. पण तरीसुद्धा काय की ह्याच्यामध्ये शेवटी काही ना काही रसायनच आहेत.
हं.
तर त्यामुळे कसं असतं की ह्याचा नाही, कागदाचा नसतो तो, प्लास्टिक कोटेड असतो.
पूर्ण कागदापासून तो तयार झालेला नसतो, कोटेड असतो.
आणखीन काय असतं की तुम्ही एखाद्या वस्तूला जेव्हा तुमचं एक्सपोजर होतं, म्हणजे तुमच्यावरती पुन्हा पुन्हा त्या गोष्टीचा मारा होतो, तर काही लोकांमध्ये पाच वर्षात होईल, कोणाला दहा वर्षात होईल, कोणाला वीस वर्षात होईल cancer, कोणाला होणारच नाही.
हं. हं.
ते तर आपलं काम काय आहे की आपण न घेणं हे आपल्या हातात आहे, केव्हा होईल ते आपल्या हातात नाही, त्यामुळे टाळणं हेच त्याच्याकरता योग्य आहे.
हं. बरं मॅडम, जसं आपण मुखकर्करोगाबद्दल बोललो तसंच breastcancer हे देखील अलीकडे याचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे की आणि परत असंही की स्त्रियांसोबत पुरुषांना देखील या cancer ची लागण होते.
हो, खूपच जास्ती आहे. हो हो, होते ना.
अच्छा.
म्हणजे breastcancer जो आहे तो हेरिडिटरी पण असतो, अनुवंशिक पण असतो.
अच्छा.
तर पाच टक्के लोकांमध्ये हा अनुवंशिक असतो.
बरं.
तर आता माझ्या माहितीमध्ये एक होते की त्यांच्याकडे आईला cancer होता, मावशीला cancer होता, आजीला cancer होता.
हं.
तर त्यामुळे त्यांच्या ज्याकडच्या नाती होत्या त्या सगळ्या आपली नियमितपणे तपासणी करून घ्यायच्या की cancer आहे का आहे का.
हं. हं.
पण cancer कोणाला झाला? भावाला झाला, म्हणजे मुलाला झाला.
हं.
कारण त्याच्यामध्ये शेवटी तेच जीन्स आले होते.
हं.
म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की नेहमी तो मुलींमध्येच येईल असं नाही, मुलांमध्ये किंवा पुरुषांमध्ये पण breastcancer येऊ शकतो.
मॅम, cancer शरीराच्या कुठल्याही अवयवामध्ये झाला त्याची काही लक्षणं आपल्याला समजून येतील का की डॉक्टरकडे जायला जेणेकरून उशीर होणार नाही?
बरोबर आहे.
लक्षणं काय सांगाल तुम्ही?
cancer ला मी म्हणेन की तो एखाद्या चोरासारखा आहे. तो आपल्या घरात केव्हा शिरला आहे, जेव्हा चोरी होते तेव्हाच कळतं.
अच्छा.
म्हणजे आपल्याला कळतच नाही की तो केव्हा चोर पावलानी आला.
हं.
पण तरी जसं आपण आजकाल सी सी टी व्ही लावतो, बाकी बघतो की चोर घरात शिरला का, तर तसं मी म्हणेन की काही अंशी आपण हे जे लक्षणं बघतोय ते म्हणजे आपण अनुमानाने की तो घरात शिरतोय का, आपल्या शरीरा शरीर म्हणजे घर समजा, त्याच्यात तो शिरतोय का आणि कशामुळे आपण ओळखणार ते.
हं. हं. बरोबर. हं.
आपल्यापाशी असा काही सतत सी सी टी व्ही नाही की आपण सी टी स्कॅन करतोय, एम आर आय करतोय सारखं की आला का आला का, ते तर शक्य नाही आपल्याला.
हं. नाही.
तर मग कोणची लक्षणं बघायची?
हं.
ठीक आहे. तर आता cancer कसं आहे की तो कोणत्याही अवयवात होतो.
हं. बरोबर.
आणखीन त्याची जी लक्षणं आहेत ती सुरुवातीला बाकी साध्या आजारांसारखीच असतात.
अच्छा.
म्हणजे जसं समजा तो कंठाचा झाला तर आपला आवाज आहे तो बदलेल, घोगरा होतोय आवाज, खोकला येतो आहे, त्याच्याकरता डॉक्टरकडे गेले, दोन आठवडे झाले, तीन आठवडे झाले, औषध घेतलं तरी खोकला बसत नाही, तेव्हा बघायला पाहिजे अरे cancer तर नाही.
हं. हं. हं.
कान दुखतोय नुसता, कानाच्याकरता औषध घेतलं बरा नाही होत आहे का cancer. म्हणजे कोणतंही लक्षण जर का साधारण ट्रीटमेंटच्या तीन आठवड्यानंतर पण तसंच राहतं आहे तर आपण cancer आहे का ह्याची शंका घेऊन त्याप्रमाणे तपासणी करायला पाहिजे.
बरं.
जसं आता तोंडाचे cancer म्हटले आपण, जसं जिभेचा म्हटला cancer, तर जिभेमध्ये साईडला एखादा घाव होणं म्हणजे फोड झाला आहे किंवा एखादा व्रण झाला आहे, जखम झाल्यासारखं होतं, पण सुरुवातीला त्याच्यामध्ये अजिबात दुःख नसतं.
हं. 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 हं.
तर न दुखणारी गाठ किंवा जखम ही जर का असेल तर ती cancer ची असू शकते.
हं. हं.
हे एक महत्त्वाचं लक्षण झालं.
अच्छा. ओके.
कानामध्ये दुखणं हे cancer चं ॲडव्हान्स ह्याच्यामध्ये आहे.
हं.
कुठेही आलेली गाठ ही तीन आठवड्यापेक्षा जास्ती आहे तर ती cancer ची राहू शकते.
हं.
ब्रेस्टमध्ये आली, गळ्यामध्ये आली, काखेमध्ये आली, कुठेही गाठ आली तर तिच्याकरता बघायला पाहिजे.
हं. हं.
सतत येणारा अनियमित ताप हे सुद्धा cancer चं लक्षण राहतं.
बरं.
जॉन्डिस झालेला आहे किंवा पोटामध्ये दुखतं आहे, लिव्हरवरती सूज आली आहे, पोट मोठं झालं आहे, त्याच्यानंतर म्हणजे जलोदर झालेला आहे. तसं फक्त दारू प्यायल्यामुळेच होतं असं नाही, cancer मुळे पण, ओव्हेरियन cancer मुळे वगैरे पण जलोदर होतं. ते कोणचंही लक्षण घ्या, ते कोणत्या ना कोणत्या cancer मुळे झालेलं राहू शकतं.
अच्छा.
तर नटशेलमध्ये मी म्हणेन तीन आठवड्यापेक्षा राहिलेलं कोणचंही लक्षण, बिना दुखण्याची गाठ, अनैसर्गिक रक्तस्राव कुठूनही होणारा, तर त्याच्याकरता तुम्ही cancer च्या करता तपासणी करायला पाहिजे.
म्हणजे ते आपण लगेच लक्ष द्यायला हवं. हं. हं. अगदी. बरं, ही झाली लक्षणं. पण मुळात cancer सारखा आजार आपल्याला होऊच नये असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण काय खबरदारी घ्यायला पाहिजे?
त्याच्याकरता आपल्या हातामध्ये आहे की जी आपल्याला माहिती असलेली कारणं आहेत ती आपण टाळायला पाहिजे.
हं. बरं.
जसं तंबाखूचं सेवन आहे, म्हणजे सिगरेट म्हणा, तंबाखू, गुटखा, कोणत्याही प्रकारामध्ये तंबाखू घेणं, दारूचं व्यसन किंवा कोणतीही व्यसनं न ठेवणं, डेंचर आहे तर ते व्यवस्थित फिटिंग आहे हे बघणं, डाएट जे आहे आपलं ते सकस व्यवस्थित ठेवणं, ही आपण खबरदारी घेऊ शकतो.
हं. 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 हं.
नियमित व्यायाम करू शकतो.
बरोबर.
आणखीन जसं आता समजा कोणी ज्या कारणांमुळे cancer होतो हे माहिती आहे, ती कारणं जर का आपल्यामध्ये असतील तर आपण नियमितपणे तपासणी करून घ्यायला पाहिजे.
हं.
जसं आता तंबाखू खाणारे लोक आहेत, त्यांच्या गालामध्ये जर का आतमध्ये पांढरा चट्टा असेल किंवा लाल चट्टा असेल तर ते cancer चं प्रायमरी लक्षण राहू शकतं, तर त्याची तपासणी करून घ्यायला पाहिजे त्यांनी.
हं. अच्छा.
किंवा जसं आता खातो तर आहे तंबाखू, मी काही सोडत नाही, तर मग निदान प्रमाण कमी करा.
हं.
किंवा कोणी लोक गालामध्ये गोळी ठेवतात आणि झोपून जातात, म्हणजे रात्रभर ते तिथेच राहते तंबाखू. तर समजा थोडा वेळ खाल्ली आहे तर ती लगेच चूळ भरून थुकून टाका, म्हणजे त्याचा संपर्क जो आहे शरीराशी तो कमीत कमी राहील.
हं.
एवढी तरी पहिले प्रिकॉशन घेऊन हळूहळू सोडून देण्याचा प्रयत्न करायला पाहिजे व्यसनं.
बरोबर. हं. बरं मॅडम, अ, नागपूरमध्ये अ, cancer सारख्या आजारावर किती मोठ्या प्रमाणात आधुनिक उपचार पद्धती अवेलेबल आहे आपल्याकडे, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
पूर्वी कसं होतं की <clears throat> cancer म्हटलं की लोक आम्ही टाटा cancer ला जातो किंवा आणखीन आणखीन श्रीमंत असतील तर आम्ही फॉरेनला जातो असं होतं.
हं.
पण आता साधारणपणे सगळ्याच्या सगळ्या ज्या तपासण्याही आहेत, आणखीन उपचार आहेत, ते नागपूरमध्ये उपलब्ध आहेत.
हं. बरं.
म्हणजे तपासण्यांकरता सुद्धा तुम्हाला कुठेच जायची गरज नाही, सगळ्या तपासण्या नागपूरमध्ये होतात.
हं.
उपचारसुद्धा जे आहेत, जसं किमोथेरपी झाली, इम्युनोथेरपी झाली, रोबोटिक सर्जरी झाली, ॲडव्हान्स रेडिओथेरपी झाली, ही सगळीच्या सगळी नागपूरमध्ये उपलब्ध आहेत.
हं. म्हणजे याकरता आपल्याला कुठेही अ, शोधाशोध करायची गरज नाही.
कुठेही जायची गरज नाही. नाही, म्हणजे निदान आणि उपचार दोन्ही इथे उपलब्ध आहे, एकदम ॲडव्हान्सवाला पण.
चला, म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टींकरता मुंबईला <clears throat> जे जावं लागायचं त्याला आता ब्रेक लागला असं म्हणायला हरकत नाही.
नाही नाही नाही. म्हणजे अजूनही काही उत्साही लोक जातात मुंबईला, पण मग ते नंतर त्यांना म्हणतात की ये तो आपके यहाँ पर ही होता है, वापस जाके वहीं पर ट्रीटमेंट कर लो.
ओके.
असं आहे ते.
<laughs> छान. मॅडम, खरं तर अ, ह्या आजारांबद्दल awareness खूप आवश्यक आहे आणि म्हणूनच आजचा हा विशेष कार्यक्रम आम्ही घेतला. या विषयावर तुम्ही इतकी छान, सोपी आणि स्पष्ट पद्धतीने जी माहिती दिली ती नक्कीच आमच्या प्रेक्षकांकरता फार उपयोगी आहे. तुमचं खूप खूप धन्यवाद त्याकरता.
नमस्कार.
मंडळी, जीवन हे अनमोल आहे, त्याचं मोल आपण कशातच मांडू शकत नाही. कुठलाही आजार हो झाल्यानंतर धावाधाव करण्यापेक्षा तो होऊच नये म्हणून जर आपण आपलं लाईफस्टाईल व्यवस्थित ठेवलं, योग्य त्या जीवन पद्धतीचा आपण अवलंब केला, व्यसनांच्या आपण दूर राहिलो, तर मला असं वाटते हा जो इतका सुंदर जन्म आपल्याला मिळालेला आहे तो सार्थकी लागेल. कारण आयुष्यात करण्यासारखं बरंच काही आहे. आजाराने ग्रासून मरून जाण्यात काहीच अर्थ नाही. तर मंडळी, अशाच वेगवेगळ्या माहितीसोबत आम्ही तुमच्या समोर येतच राहू. पण आज मात्र मी आपणा सर्वांची रजा घेते आहे. तुम्ही मात्र आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.